वासरांसाठी मिल्क रिप्लेसर घरीच बनवता येतं का? अलीकडे बरेच पशुपालक वासरांना मिल्क रिप्लेसर देतात, कारण वासराला दिल्या जाणाऱ्या दुधामध्ये बचत होऊन हे दूध विक्रीसाठी उपलब्ध होतं. मिल्क रिप्लेसर दिल्यामुळं वासराची झपाट्यानं वाढ होते. वासराची रोगप्रतिकारक शक्ती वाढून आजारी पडण्याचं प्रमाण सुद्धा यामुळं कमी होतं. हे मिल्क रिप्लेसर घरीच बनवता येतं का? मिल्क रिप्लेसर वासराला किती प्रमाणात द्यायचं आणि कसं द्यायचं याविषयी बऱ्याच पशुपालकांना माहिती नाहीये. या सगळ्या विषयाची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमधून घेऊयात. वासरांची कमी खर्चात चांगली वाढ होण्यासाठी मिल्क रिप्लेसर हा एक चांगला पर्याय आहे, जो दुधापेक्षा जास्त पोषक आहे. हे मिल्क रिप्लेसर पावडर स्वरूपात मिळतं. ही पावडर फॅट काढलेल्या दुधापासून तयार केलेली दूध पावडर जीवनसत्व, क्षार, अँटीऑक्सिडंट्स आणि चांगल्या गुणवत्तेच्या प्रथिनांपासून बनवतात. ही पावडर वासराला पाण्यात मिसळून द्यायची असते. यामध्ये चव वाढवणारे घटक सुद्धा मिसळलेले असतात. त्यामुळं हे मिल्क रिप्लेसर वासरं आवडीनं पितात. पण काही पशुपालक मिल्क रिप्लेसर घरीच बनवून देण्याचा प्रयत्न करतात. पण मिल्क रिप्लेसर घरी बनवताना त्यातील विविध घटकांचं योग्य प्रमाण घेतलं जात नाही. मिल्क रिप्लेसरसाठी लागणारे घटक बाजारातून विकत आणून त्याचं एकदाच मिल्क रिप्लेसर बनवून ठेवलं जातं. त्यामुळं ही पावडर ओलसर झाली तर त्यामध्ये बुरशी वाढण्याची शक्यता जास्त असते. अशी मिल्क रिप्लेसरची पावडर दिल्यामुळं वासराला अपचन, अतिसार होतात. त्यामुळं मिल्क रिप्लेसर घरी न बनवता ते पशुखाद्य विक्री केंद्रातून विकत आणून तज्ज्ञांच्या सल्ल्यानं वासरांना योग्य प्रमाणात द्यावं. आपल्या भागात हे मिल्क रिप्लेसर मिळत नसेल तर पशुखाद्य विक्रेत्याला त्याची मागणी करावी. मिल्क रिप्लेसरचा वासरांच्या आहारात वापर कसा करायचा हे आता पाहूयात. एक लिटर तयार केलेल्या मिल्क रिप्लेसरच्या द्रावणातील शुष्क पदार्थाचं प्रमाण एकशे पंचवीस ग्रॅम इतकं राहील याची काळजी घ्यावी. यासाठी मिल्क रिप्लेसर पावडर आणि पाणी हे एकास आठ या प्रमाणात मिसळून द्यावी. हे प्रमाण वासरांचं वय सात ते आठ दिवस ते वयाच्या वीस ते एकविसाव्या दिवसापर्यंत ठेवावं. त्यानंतर मिल्क रिप्लेसर पावडर आणि पाणी याचं प्रमाण एकास नऊ असं ठेवावं. त्यामुळं तयार केलेल्या द्रावणाचा चिकटपणा टिकून राहतो. हे द्रावण वासराच्या अन्ननलिकेतून प्रत्यक्ष पोटामध्ये जायला मदत होते. मिल्क रिप्लेसरची पावडर पाण्यात मिसळून तयार केलेले द्रावण हे जास्त थंड किंवा जास्त गरम नसावं. या द्रावणाचं तापमान वासरांच्या शरीर तापमानाएवढं म्हणजे अडतीस ते एकोणचाळीस अंश सेल्सिअस राहील याची काळजी घ्यावी. जर या द्रावणाचं तापमान वासराच्या शरीर तापमानापेक्षा कमी असेल तर द्रावण वासरांच्या पोटात गेल्यानंतर या द्रावणाचं तापमान शरीर तापमानाबरोबर आणण्यासाठी वासराची ऊर्जा खर्च होते. त्यानंतर त्याचं पचन होण्यास सुरुवात होते. वासरांना मिल्क रिप्लेसर किती प्रमाणात द्यायचं आता हे पाहूयात.
वासराचं वय दोन ते तीन आठवडे होईपर्यंत वासराच्या वजनाकडे लक्ष द्यावं, कारण जन्मणाऱ्या वासराचं वजन हे वेगवेगळं असू शकतं. त्याबरोबरच या वासरातील पचनाची क्षमता ही वेगवेगळी असते. म्हणून सर्वसाधारणपणे एका वेळी वासरांच्या वजनाच्या चार पूर्णांक पाच ते पाच टक्के तयार केलेलं मिल्क रिप्लेसर वासराला खाण्यास द्यावं. वासराला दिवसभरात जास्त वेळा मिल्क रिप्लेसर दिल्यास त्याला पोटफुगी आणि अतिसार होतात. त्यामुळं मिल्क रिप्लेसर सर्वसाधारणपणे दिवसातून दोन वेळा द्यावं. अशा प्रकारची काळजी घेऊन वासराला मिल्क रिप्लेसर दिल्यास नक्कीच त्याचा फायदा होतो. ही माहिती आपल्याला मिळाली होती डॉक्टर प्रफुल्ल कुमार पाटील, पशुवैद्यकीय महाविद्यालय उदगीर, लातूर इथून. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Agrowonला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.